नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi.
Grey रंगाची नवीन साडी घेणार असाल तर त्यावरती रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याची आवश्यकता नाही. तुमच्याकडील पाच वेगवेगळ्या रंगाचे ब्लाऊज तुम्ही त्यावर कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. हे पाच ब्लाऊज कोणते ते आता आपण पाहूयात. नंबर एक आहे ग्रे रंगाच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा ब्लाऊज. ग्रे रंग हा थोडासा डल रंग असतो, पण या ग्रे रंगाच्या साडीसोबत जर तुम्ही गुलाबी रंगाचा ब्लाऊज घातला तर त्याचा डलनेस हा कमी होतो आणि हे कॉम्बिनेशन खूप आकर्षक दिसतं. नंबर दोन आहे ग्रे रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज. पिवळ्या रंगाचा ब्लाऊज हा सहसा आपल्याकडे असतोच. ग्रे रंगाच्या साडीवर हा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज देखील खूप सुंदर दिसतो. नंबर तीन आहे ग्रे रंगाच्या साडीवर लाल रंगाचा ब्लाऊज. सिंपल असो किंवा काठापदराच्या साडीवरील लाल रंगाचा एकतरी ब्लाऊज हा आपल्याकडे असतोच. तर हा लाल रंगाचा ब्लाऊज तुम्ही ग्रे रंगाच्या साडीवर कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. ग्रे रंगाच्या साडीवर हा डार्क लाल रंगाचा ब्लाऊज खूप आकर्षक दिसतो. नंबर चार आहे ग्रे रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचा ब्लाऊज. ग्रे रंगाच्या साडीवर रॉयल ब्ल्यू किंवा नेव्ही ब्ल्यू अशा कोणत्याही रंगाचा ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. नंबर पाच आहे ग्रे रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचा ब्लाऊज. बाकी कोणत्याही रंगाचा ब्लाऊज नसला तरी काळ्या रंगाचा एकतरी ब्लाऊज हा आपल्या प्रत्येकीकडेच असतो, कारण तो जवळजवळ आपल्या सगळ्या साड्यांवर मॅच होतो. त्याचप्रमाणे ग्रे रंगाच्या साडीवर सुद्धा काळ्या रंगाचा ब्लाऊज हा छान शोभून दिसतो.
नंबर सहा आहे ग्रे कलरच्या साडीवर व्हाईट कलरचा ब्लाऊज.
ग्रे रंगाच्या साडीवर हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. एक महत्त्वाची टीप म्हणजे साडीवरती ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट मॅच करताना साडीमध्ये तो रंग असण्याची किंवा साडीला त्या रंगाची बॉर्डर असण्याची गरज नसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.